आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन चिली बनवणार आहोत. तर सोयाबीन चिली बनवण्यासाठी मी येथे सर्वात आधी सोयाबीन घेतलेले आहेत, ज्यामध्ये पाणी टाकून मी ते आता उकडायला ठेवत आहे. जास्त वेळ उकडायचं नाही आहे, एक ते दोन मिनटंच उकडायचं आहे. उकडून झाल्यानंतर त्याच्यातला हा गरमवाला पाणी काढून घ्यायचा आहे. गरम पाणी काढून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडा थंड पाणी टाकून त्याला छान असं पिळून घेऊया, कारण याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे म्हणून आपल्याला छान असं पिळून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे सर्व सोयाबीन पिळून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये थोडा मैदा आणि त्यानंतर थोडा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. मिरची पावडर टाकत आहे. मिरची पावडर टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, त्यानंतर हळदी पावडर टाकूया आणि आता त्याच्यामध्ये आपण इथे सोया सॉस टाकत आहोत. सोया सॉस टाकल्यानंतर थोडासा एक चम्मच विनेगर टाकत आहोत आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चिली सॉस टाकायचा आहे. चिली सॉस थोडा आपल्याला जास्त टाकायचा आहे. मी इथे दोन चम्मच चिली सॉस टाकत आहे आणि त्यानंतर इथे थोडासा अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. तुम्ही याच्यामध्ये दही पण टाकू शकता आणि त्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे सोयाबीन याच्यामध्ये फ्राय करायचे आहे. बघू शकता एक एक करून हे सोयाबीन याच्यामध्ये असं टाका आणि फ्राय करून घ्या. बघू शकता या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे. छान असे डीप फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे छान असे कुरकुरीत शिजले पाहिजे. आता फ्राय झालेले आहे तर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच प्रकारे आपण सर्व सोयाबीन फ्राय करून घेतलेले आहेत. बघू शकता सर्व सोयाबीन फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला यांना तडका मारायचा आहे. तडका मारण्यासाठी मी येथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेली आहे, ज्याला बघू शकता आपल्याला कापून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला चौकोनी आकारामध्ये या कांद्याला कापून घ्यायचा आहे. सर्व चायनीज फूडमध्ये आपल्याला कांदा याच पद्धतीने कापायचा असतो. त्यानंतर मी इथे मिरच्या घेतलेली आहे. मिरच्या मिरच्यांनासुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे. मिरच्या जास्त यूज नाही करायचे आहे, कारण आपण आधी पण मिरची पावडर टाकलेला होता. त्यानंतर मी हा ओला कांदा घेतलेली आहे, जो माझ्याकडे खूप कमी होता, अवेलेबल नव्हता, म्हणून मी येथे कोथिंबीर यूज करत आहे. कोथिंबीर यूज करणे ऑप्शनल आहे, तुम्ही यूज करा अथवा नका करू. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या टाकून झाल्याच्या नंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये लगेच कांदे टाकायचे आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे आणि या कांदे व मिरच्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि जास्त शिजू नाही द्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चिली सॉस टाकायचा आहे. चिली सॉस थोडं जास्त यूज करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडा पाणी ॲड करायचं आहे. मला ड्राय सोयाबीन चिली बनवायची आहे म्हणून मी जास्त पाणी ॲड नाही करत आहे. जर तुम्हाला ग्रेव्हीवाली बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करून कॉर्नफ्लॉवर टाकून ग्रेव्ही तयार करू शकता. तर आता मी इथे पाणी टाकलेली आहे आणि आता इथे मी सोया सॉस टाकत आहे. सोया सॉस मी दोन चमच टाकलेली आहे. आता या सर्वांना आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला जे सोयाबीन फ्राय करून ठेवलेले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं फुल गॅसवरती परतून घ्यायचं आहे. बघू शकता फुल गॅसमध्ये छान असं परतून घ्या आणि आता आपली सोयाबीन चिली एकदम रेडी झालेली आहे. आता ही सोयाबीन चिल्ली आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय मस्त सोयाबीन चिल्ली बनलेली आहे आणि खूप टेस्टी बनलेली आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा.
तुम्ही ग्रेव्हीवाली पण बनवू शकता आणि आपण ही आता ड्राय बनवली आहे तरी पण खूप छान झालेली आहे. आणि वरून हे ओला कांदा आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आणखीन खूप छान दिसत आहे आणि टेस्टला पण खूप छान वाटत आहे. तर एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.